बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शासनाच्या सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत तब्बल 76 लाख 50 हजार रुपयांची शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली आहे. या शिष्यवृत्तीमुळे तालुक्यातील अनेक आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाचा मार्ग सुलभ झाला असून त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळाली आहे. शासनाच्या या योजनांचा उद्देश म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणींमुळे शिक्षणातून गळती होऊ न देणे व त्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन करणे हा आहे. पालकांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवून शिष्यवृत्ती योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण गायकवाड यांनी केले आहे.
आज अंगुलगाव येथे 38 विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सव जी शिष्यवृत्ती आहे ती आज आदिवासी मुलांसाठी आहे, ती आज त्याचं वाटप आमच्या हस्ते झालं. आदिवासी विद्यार्थ्यांची शाळेमध्ये उपस्थिती वाढावी यासाठी शासनाने केलेला उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आज तालुक्यात सगळ्याच आदिवासी विद्यार्थ्यांना हे पैसे मिळालेले आहेत. ज्या आदिवासी विद्यार्थी शाळेत येत नाही, जे आदिवासी बांधव शाळेत विद्यार्थ्यांना पाठवत नाही, माझी सगळ्या पालकांना विनंती आहे की शासनाकडून चांगल्या पद्धतीनं सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात विद्यार्थ्यांसाठी, त्याकरता आदिवासी विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त शाळेमध्ये उपस्थिती वाढली पाहिजे यासाठी शासनाने हा चांगला उपक्रम घेतलेला आहे. आज जवळजवळ 38 विद्यार्थ्यांना हे पैसे वाटप झाले, 48,000 रुपये अंगुलगावच्या शाळेत वाटप झालेले आहे. तर याचा लाभ सगळ्या आदिवासी विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि पालकांनी पण घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.